उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यात गेल्या काही दिवसापासून आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या झडत आहेत. देवेंद्र फडणवीस आणि अनिल देशमुख हे दोघेही एकमेकावर गंभीर आरोप करत आहेत. त्यातच आता अनिल देशमुख यांच्या विरोधात सीबीआयने एफ आय आर दाखल केला आहे. भाजप नेते गिरीश महाजन यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी जळगावच्या तत्कालीन पोलीस अधीक्षकांवर दबाव टाकल्याचा आरोप अनिल देशमुखांवर करण्यात आला आहे.
चार वर्षापूर्वी म्हणजे चार वर्षापूर्वीची एक जळगावची काहीतरी केस उकरून काढून माझ्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कृपेने सी बी आयने गुन्हा दाखल केला आहे. जळगावमध्ये चार वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचे नेते गिरीश महाजन यांच्या बाबतीत काही घटना झाली होती आणि त्या घटनेमध्ये मी तिथल्या पोलिसांवर दबाव टाकून गिरीश महाजन यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीचा माझा आरोप आहे की मी पोलिसांवर दबाव टाकला आणि गिरीश महाजनवर कारवाई करायला लावली चार वर्षापूर्वी, असा माझ्यावर आरोप आहे. माझ्या माहितीनुसार माझ्यावर देवेंद्र फडणवीस यांच्या कृपेने केव्हाही रेड होऊ शकते किंवा मला अटक होऊ शकते, ही माझी माहिती आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचं राजकारण वरच्या लोकांची मदत घेऊन ई डी सी बी आयचा मदत घेऊन कशा पद्धतीनं अतिशय खालच्या दर्जावर आणलेलं आहे याची आपल्याला कल्पना आहे. त्याच्यामुळे या सी बी आयनी जो एफ आय आर माझा दाखल माझ्यावर दाखल केलेला आहे त्या बाबतीत देवेंद्र फडणवीस यांना सांगू इच्छितो की तुम्हाला जी कारवाई करायची आहे, ज्या पद्धतीने ज्या रेड टाकायची आहे की मला अटक करायची आहे, अनिल देशमुख त्याच्यासाठी तयार आहे.
के पक्षीराजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।